पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सीझनचा पहिला आंबा आलेला आहे आणि त्याच आंब्याचा रस बनवलेला आहे. हा आम्ही दोघी आमरस चपाती एन्जॉय करत आहे. बघू शकता इथं.
रस आणि हा माझा रस. सीझनचा पहिला आंबा आलेला आहे,
माझा फोटो,
त्यामुळे आम्ही आमरस चपाती एन्जॉय करतो.
माझा फोटो.
मस्त असा गोडगोड आमरस केलेला आहे. जर किती जणांना आमरस आवडतो मला कमेंट करून नक्की सांगा. मलाही प्रचंड आमरस आवडतो. तर इथं आमरस केलेला आईने आमच्या, बघू शकताय. तुम्ही पण या माझ्याबरोबर आमरस खायला.
बघू शकता इथं आंब्याची पेटी आणलेली आहे खास अन्वीसाठी. एवढेच आंबे राहिलेले आहेत, बघू शकता इथं. देवगड हापूस आंबा आहे हा. 700 रुपये डझन मिळालेला आहे आम्हाला. तुमच्याकडे कसं रेट आहे ते तुम्ही मला सांगू शकताय. आंब्याची आवक वाढली म्हणून रेट कमी झाला आहे असं म्हणतात, नाहीतर पहिला 1200 होता, 1000 होता. हे बघा, अशा प्रकारे हे आंबे आहेत.
स्पेशली अन्वीला आमच्या आंबे खायला खूप आवडतात. यावर्षी पहिल्यांदाच ती आंबे खात आहे, त्यामुळे ती खूप एक्सायटेड आहे. तिला आंबे खायला खूप आवडतात. इथं मी तिच्यासाठी पिकलेला आंबा शोधत आहे. फायनली मला एक पिकलेला आंबा मिळालेला आहे, बघू शकताय.
खायचे आंबे.
हां, देणार की, खायसाठी तर आणले.
हा आंबा पिकलेला आहे, बघू शकताय.
पिकलेला आहे, बघू शकता आंबा.
तर हा आंबा धुवून कट करून तिला देते.
आता एक कट करून अन्वीला देणार आहे खायला.
आई आंबा कधी देत आंबा.
आणलेल्या आंब्यातील एक आंबा अन्वीला चिरून दिलेला आहे, बघू शकताय तुम्ही इथं असा चिरलेला आहे. घे खा.
तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
कसा आहे आंबा?
बघितल्याबद्दल धन्यवाद.
आंबा कसा आहे सांग की.
छान आहे. कसा आहे आंबा? खाण्यात इतकी बिझी आहे की छान आहे म्हणायला तिला वेळ नाही आहे, फुरसत नाही आहे. बघू शकता, इतका गोड आंबा आहे. आमरस आवडतोय का तुला? आंबा आवडतोय?
आंबा.
हां, त्यामुळं आमची अन्वी आमरस खायला बघत नाही. म्हणजे तसा सकाळी एक वाटी खाल्लेली आहे तिनं.
चला तर भेटूया. तवर अन्वी आंबे खाऊ दे, तिला आंबे फार आवडतात.
मोहरी, तेल गरम झाल्यावर मोहरी आणि जिरे घालायचे. जिरे मोहरी चांगली तडतडून घ्यायचे. जिरे मोहरी चांगली तडतडली आहेत. आता यात कढीपत्ता घालू आणि कांदा घालू बारीक चिरलेला एक. तसेच थोडी कोथिंबीर घालू. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवलेला आहे इथं. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. लवकर शिजण्यासाठी यात मीठ घालू. कांदा लवकर शिजतो मीठ घातल्यामुळे, त्यासाठी चवीनुसार मीठ घालू. इथं तो 1.5 चमचा मी मीठ टाकत आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि थोडीशी कोथिंबीर टाकते यात आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेते. तेलात कोथिंबीर टाकल्यामुळे कट चांगला येतो भाजीला किंवा आमटीला सुद्धा कट चांगला येतो, त्यामुळे ते तेलातच मी कोथिंबीर टाकलेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता कांदा बऱ्यापैकी भाजला आहे, तर त्यामुळे कलर आलेला आहे कांद्याला. यात चवळी घालते. इथं गॅस बारीकच ठेवलेला आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घेते. यात कांदा लसूण मसाला टाकून घेऊ. तुम्हाला कितपत तिखट आवडते त्यानुसार इथं कांदा लसूण मसाला टाकू शकताय. इथं 2 चमचे टाकत आहे. हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा इथं.
मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे चांगलं. तिखट घातल्यानंतर नंतर इथं पाणी घालायचं आहे. कितपत तुम्हाला भाजी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकताय. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि थोडं पाणी घालते तर पाणी कमी वाटते मला. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं चवीनुसार साखर टाकायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर टाकली नाही तरी चालेल. आणि झाकून घ्यायचं याच्यावर आणि 10 मिनटं उकळी काढून घेऊ चांगली. 10 मिनटं झाली, त्यात उघडून बघते. मस्त उकळी आलेली आहे चवळीच्या आमटीला. बघू शकता इथं चवळीची आमटी मस्त उकळलेली आहे. आता इथं गॅस बंद करते मी. मस्त तर्री आलेली आहे, बघू शकता इथं. झणझणीत आणि चमचमीत चवळीची आमटी गरमागरम अशी मस्त झालेली चवळीची आमटी झणझणीत आणि चमचमीत. बघू शकताय कट पण चांगला आलेला आहे चवळीच्या आमटीला, बघू शकताय. आज पण आमरस केलेला आहे. आमरस चपाती, कोबीची भाजी आणि आत्ता केलेली चवळीची आमटी आहे, ती मी भाताला घेणार आहे. आता आमरस चपाती मी एन्जॉय करते. अन्वी तिथं कोबीची भाजी चपाती खात आहे, बघू शकताय आई तिला चारवत आहे.
आमरस चपाती, कोबीची भाजी, भात आणि चवळीची आमटी असं सर्वांचं जेवण आहे आमचं.